डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बघा पटतय का. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पाच जुलै दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात जुलै महिना म्हणजे आषाढी वारीचा ठरलेला महिना. या पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये अर्बन नक्षलवादी घुसलेले आहेत अशा प्रकारचा एक आरोप एका आमदारानं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चालू असताना विधिमंडळामध्ये केला. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका आणि आमचा विचार तुम्हाला पटावा आणि पटलाच पाहिजे असा दुराग्रह न धरणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बघा पटतय का. बघायचे म्हटले तर कुणीही कसेही दिसू शकतात. बघायचे म्हटले तर कुणीही कसेही दिसू शकतात. सगळेच बंडखोर मग अर्बन नक्षलवादी असू शकतात. सगळेच बंडखोर मग अर्बन नक्षलवादी असू शकतात. अर्बन नक्षलवादी असू शकतात. दांभिकावर प्रहार करणारी, जनप्रबोधन करणारी, लोकांना जागृत करणारी सगळी विद्रोही माणसं, सगळी बंडखोर माणसं एका फटक्यात अर्बन नक्षलवादी ठरवली गेली आहेत की काय, अशा प्रकारची शंका पहिल्या कडव्यात. जशी नजर असेल, जशी दृष्टी असेल तशी सृष्टी तुम्हाला दिसू शकते हे सांगणार सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. बघायचे म्हटले तर कुणीही कसेही दिसू शकतात. बघायचे म्हटले तर कुणीही कसेही दिसू शकतात. सगळेच बंडखोर मग अर्बन नक्षलवादी असू शकतात. सगळेच बंडखोर मग अर्बन नक्षलवादी असू शकतात. अर्बन नक्षलवादी असू शकतात.
मग ही यादी जर वाढवायची गेली तर या अर्बन नक्षलवादी या व्याख्येमध्ये कोण कोण बसू शकतं त्याची एक चुणूक दाखवणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. डागाळायचे म्हटले तर सूर्यालाही डागळता येते. डागळायचे म्हटले तर सूर्यालाही डागळता येते आणि पक्षीय बंडखोरांनाही अर्बन नक्षलवादातून सांगा कसे वगळता येते. पक्षीय बंडखोरांनाही अर्बन नक्षलवादातून सांगा कसे वगळता येते, सांगा कसे वगळता येते. मग प्रस्थापित व्यवस्था न मानणारे, आपल्या नेतृत्वाला विधायक विरोध करणारे जर अर्बन नक्षलवादी असतील तर प्रत्येक पक्षातला बंडखोर हा अर्बन नक्षलवादीच असतो असं वात्रटिका प्रतिपादन करते आहे. तेव्हा हेच प्रतिपादन सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, डागाळायचे म्हटले तर सूर्यालाही डागळता येते. डागळायचे म्हटले तर सूर्यालाही डागळता येते, पक्षीय बंडखोरांनाही अर्बन नक्षलवादातून सांगा कसे वगळता येते. पक्षीय बंडखोरांनाही अर्बन नक्षलवादातून सांगा कसे वगळता येते, सांगा कसे वगळता येते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं ही अर्बन नक्षलवादाची व्याख्या पातळ, नितळ आणि उथळ करणाऱ्यांना विनंती करत आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं, पूर्वग्रहित आणि गैरसमजातून, पूर्वग्रहित आणि गैरसमजातून कुणाला गृहीत धरता कामा नये. पूर्वग्रह आणि गैरसमजातून कुणाला गृहीत धरता कामा नये आणि अर्बन नक्षलवादाची व्याख्या फार उथळ करता कामा नये. अर्बन नक्षलवादाची व्याख्या फार उथळ करता कामा नये, फार उथळ करता कामा नये. पुन्हा एकदा हीच विनंती वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात, पूर्वग्रहित आणि गैरसमजातून कुणाला गृहीत धरता कामा नये. पूर्वगृहीत आणि गैरसमजातून कुणाला गृहीत धरता कामा नये आणि अर्बन नक्षलवादाची व्याख्या फार उथळ करता कामा नये. अर्बन नक्षलवादाची व्याख्या फार उथळ करता कामा नये, फार उथळ करता कामा नये. म्हणूनच हे सगळं तुम्ही मान्य करावंच असा कुठलाही आग्रह न धरणार वात्रटिकेचं शीर्षक होतं बघा पटतय का.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.